पहिल्या विश्वविजेत्या खो खो स्पर्धेतील भारतीय संघातील खेळाडू वैष्णवी पोवार हिचा इचलकरंजीतील श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूलच्या वतीनं भव्य सत्कार करण्यात आला. या निमित्तानं सजवलेल्या वाहनातून तिची जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली. नवी दिल्लीमध्ये नुकतीच पहिली विश्वचषक खो खो स्पर्धा झाली. या स्पर्धेत महिलांचा भारतीय संघ विश्वविजेता ठरला. या संघात चंदूरमधील खेळाडू वैष्णवी पोवारचा समावेश होता. विश्वविजेत्या संघातील वैष्णवी इचलकरंजीतील श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी आहे. या कॉलेजच्या वतीनं शिवतीर्थावर वैष्णवीचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार प्रकाश आवाडे, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, नाबा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्रीनिवास बोहरा, माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर, जिल्हा क्रीडाधिकारी निलिमा अडसूळ, खो खो संघटनेचे अध्यक्ष राजन उरुणकर, सुनील पाटील उपस्थित होते. त्यानंतर सजवलेल्या वाहनातून तिची जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत वैष्णवीसोबत तिचे आईवडील, प्रशिक्षक तात्यासाहेब कुंभोजे यांच्यासह विद्यार्थिनी उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या. वैष्णवी आमची शान, भारतीय खो खो संघाचा अभिमान अशा घोषणा देत निघालेली मिरवणूक महाविद्यालयात आली. तिथं मानपत्र देऊन वैष्णवीचा गौरव करण्यात आला. यावेळी प्रांताधिकारी मोसमी चौगुले, प्राध्यापक शेखर शहा, डॉक्टर राहुल कुलकर्णी यांच्यासह खेळाडू, विद्यार्थिनी उपस्थित होत्या.